तर ब्लॉग शूट करायला आणला ह्यो मोठा महागा मोलाचा गिंबल आणि आज आम्ही करणार आहे ह्याच्या शूट आणि पार्टीचं नियोजन.
मासं धरायला एक साडी लागेल. तो तिकडे आहे.
कुठं?
साडी तिकडं ती द्राक्षवाल्याची आहे बरं का.
हाय हाय तिकडं हाय, तिकडले आणूत मग जाऊन. मस्तपैकी बाजूका वळून आम्ही निघालो आता मासं पकडायला. गौरव इकडे पळत निघालाय आईच्या गावात. तर आम्हाला आता मासं पकडायला जायचंय आणि मासं पकडाय आम्हाला एक अशी साडी लागते, कारण की विहिरीत जाऊन मासं पकडायचं, पाणी त्यातलं सगळं मोकळं केलंय.
साडी नाही लागत, जाळं लागतं. जाळ्याला ऑप्शन म्हणून आपण साडी वापरतो.
हा जाळं लागतं, पण जाळं आपल्याकडे नाही, तर त्यामुळं साडी जाळं पण आहे इथं,
जाळं पण आहे इथं. पण मग भुत्याकडे आपलं साडी
पण आपल्याला साडी न्यायची आता इथली एक काढून,
तात्पुरती.
ती जरा डेंजर.
मासं स्वतःहून आलं पाहिजे त्या साड्यात बसायला, असं साडी घेतली पाहिजे.
<laughs> अशा साड्या पाहिजेत.
थोडासा कॉन्टेंट घेतलाय,
घेतला मस्तपैकी. इकडे इकडे
कॉन्टेंटवर औषध मारलं असेल त्यामुळे बोंडून पडायचं.
<laughs> कॉन्टेंटवर औषध मारला असेल मस्तपैकी द्राक्षांवर. कार्यक्रम होईन खाल्ल्यावर. मला बी थोडीशी हे बघा इकडे गेलं दिसतंय का इथं? हा ह्याच्या बसू.
त्याच्यात बस, त्याच्यात बस.
हा ओके. तर आता मस्त निघालोय आम्ही.
मग साडे किती होते रे?
लय मास अमेझॉनच्या जंगलातून. <laughs> अमेझॉनचं जंगल आहे तिकडं आणि इकडं फ्लिप नाही नाही मिशोच आहे तसला मिशो. इकडं मिशोचं जंगल आहे आपल्या इकडं. आम्ही आलो इथं नदीच्या कडेला मासे पकडायला. मासे नदीतले नाहीत, या विहिरीतले पकडायच्यात, पण या विहिरीत परत पाणी आले, आता तेच पाणी काढतोय आम्ही रिपीट.
आता गळ, आता पुढच्या गळ आणावं
पाणी मिनरल पाणी आहे. नदीतलं बी पाणी जरा कमी होत चालले, त्यामुळे आम्ही नदीला पण पाणी सोडतोय.
नदीचं पाणी, नदीचं पाणी कमी होतंय, नदी समस्या.
<laughs> नदीचं पाणी कमी होतंय भरून, त्यामुळे आम्ही नदीची नदीची समाजसेवा करतोय आणि नदीत पाणी सोडलंय. गौरव मस्त आता खाली गेलाय, दिसत असेल तिथं.
होय, पाईप खाली जाशील. बघा मास कसे करताय तिथं. आता ह्यातलं मास पकडायच्यात मस्त मध्ये. आता ही गेल्यात दोघ जण आत मासा पकडायला. हे हे. हे.
अरे वा वा, ते नको.
पहिला मासा सापडलाय.
अरे थांब ना, वरच राहिलं की थोडस तिच्याला घेऊन जाते ग.
अरे अण्णा. <laughs> असा मासा गावला का डेंजर. हे दाखव इकडे एक मिनिट. बाई तुम्हाला असं आहे का? ए नंतर दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. तरी त्याच्या हातात बघा मासा.
ए, लावायचं ते व्हिडिओ जाऊन ठेवून
ए ना ना ना, ए नाही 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 नाही, ये ये हा बघा त्याच्या हातात मासा आहे सध्या आहे. मस्ती ए
त्याला धरून ठेव, उलट्या धर त्याला, वर नको धरू.
ए मासा मस्ती मस्तीत गेला असता आता गावला.
झाला.
आणि त्याला बी अरेस्ट करून टाकलेले. तीन मासे गरम गरम अरेस्टेड झालेले आहेत. आता मासे पकडलेत आम्ही आणि चाललोय पॉईंटवर, जिथं करायच्यात का नाही मासं तिथं चाललोय.
त्याचं कट करून कट करून पीस होत्या नाही, पीस होत्याला जंतू आणतो बरं काय, जंतू आणतो.
आता मासं तिथंच गेल्यावर दाखवतो क्वालिटी विषयी. एकदम मस्त, एकदम मस्त केले.
दोन नाही, कट करून आणलेले असतात ते दोन.
मी लांब येईल नाही काय?
बस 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 बस. म्हणून म्हणलं वडत वडत
इकडे अजून थोडं. ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
तेरा उकळायचं ते तोड.
नाही, राहू दे, राहू दे.